भडगाव येथे गिरणा नदीच्या निसर्गरम्य काठावर श्री शनी महाराजांचे मंदिर आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शैनेश्वर महाराजांचा यात्रोत्सव भरवण्यात आला आहे. या यात्रोत्सवाचे आयोजन श्री शनैश्वर पंच मंडळामार्फत करण्यात आले आहे. या आयोजित यात्रोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच आज दिनांक दोन डिसेंबर रोजी सोमवारी रात्री आठ वाजता हरिभक्त पारायण श्री पुरुषोत्तम महाराज बुलढाणा यांचा कीर्तनाचा समाज प्रबोधनपर दणदणीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. श्री शनैश्वर पंच मंडळामार्फत आयोजित करण्यात आलेल्या या कीर्तन उत्सवाला परिसरातील भाविकांची मोठ्या प्रमाणावर मांदियाळी दिसून आली होती.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझ्या तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी कमी कर थोडा आवाज, नाही तरी गेला जन्म वाया. ए बाबांनो, मी तुम्हाला सांगतोय त्या पांडुरंगाला आपलं सखा. मला एवढंच सांगायचंय, तेहतीस कोटी देव हिंदू संस्कृतीमध्ये असताना जगद्गुरु तुकोबाने पांडुरंगाचं नाव का घेतलं याचं कारण असं आहे, लोकांना तुकोबारायला ज्ञात होतं. अरे तेहतीस कोटी देव आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असून सुद्धा लोक आपल्या थडग्याच्या दर्शनाला जातात, त्याच्यापेक्षा दुर्भाग्य काय असेल महाराज. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, बाकीच्या धर्मातले लोक जर तुमच्या बजरंग बलीला येत नसेल, महाराजाला येत नसेल, बाकीच्या धर्मातले लोक जर तुमच्या रामप्रभूचं दर्शन घेत नसेल, तर तुम्हाला त्यांच्या देवाचं दर्शन घेण्याची काही गरज नाहीये. प्रत्येकाने एक एक देव जरी वाटून घेतला तरी पोतभर देव शिल्लक आहे, त्यामुळे ताण घेऊ नका. एकनिष्ठता प्रत्येकाची असली पाहिजेत ना महाराज. पण काय झालं माहितीये का, मारवाडी लोकांचा सल्ला, जीवनामध्ये मोठं व्हायचं असं मारवाडी लोकांच्या संगतीत राहायचं बरं, कारण मारवाडी लोकांच्या संगतीत राहिलं की मनुष्य श्रीमंत होणार म्हणजे होणार. मारवाडी लोकांचा सल्ला, अमोल भाऊ, मारवाडी लोकांना सांगितलं तुम्हाला, मारवाडी लोकांचा सल्ला, मुस्लिम लोकांचा अल्ला, आणि आपला हल्ला गुल्ला आपला ताळाच कळत नाही महाराज, आपला मेळच नाही हो. काही काही लक्षात ठेवा, इथं वार बदलला की देव बदलतात महाराज. सध्या महाराष्ट्रात देशात सगळ्यात चांगले दिवस जर कोणत्या देवावर असेल तर महादेवावर. तुम्ही म्हणसाल महाराज का, हा प्रदीप मिश्रा ज्या दिवसापासून शिवमहापुराण करायला लागला, खडग्याच्या दर्शनाला जाण्यापेक्षा महादेवाला जाणं हिंदू धर्मासाठी चांगली गोष्ट आहे. पण माया हो, सकाळी चार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.